मोदीजींची हवा निगुरू, निगुरू, मोदी आहे म्हणून आपण सहज सहज निघून निवडून आणि भविष्यात सगळं केलं पाहिजे आणि सगळं मतदान झालं पाहिजे त्या पद्धतीने आपण काम केलं पाहिजे जर कोणी फुग्यात राहत असाल की मोदीजीची हवा आहे तर गोष्टी लक्षात ठेवा दोन हजार एकोणीस मध्ये निर्दलीय एक इंडिपेंडेंट खासदार निवडून आली होती एवढी मोठी यंत्रणा एक निर्दलीय व्यक्ती या जिल्ह्यामध्ये झेंडा घालून गेली होती तर त्या कोणताही कार्यकर्ता मोदीजींची हवा आहे म्हणून आपण निवडून मोदीजींना ज्या पद्धतीने देशात सगळेच बाकी ऑपोजिशनचे नेते हातात हात धरून विरोध करत आहे त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत आहे त्या पद्धतीने या जिल्ह्यामध्ये सुद्धा कमळ हा सिंबल जिंकला नाही पाहिजे त्याच्यासाठी सगळ्या विरोधकांनी हातात हात देऊन हा थांबवण्याचा प्रयत्न त्यांचा सुरू आहे मला तुम्हाला प्रश्न आहे पार पार की जो जबाबदारी देशाच्या दिली आहे आपण ती जबाबदारी पार पाडणार की नाही ज्या पद्धतीने मीडियामध्ये काही गोष्टी एडिट करून विरोधकांकडनं जे बातमी उलट दाखवण्याचे जे प्रयत्न करत आहे त्यांना सगळे ऑपोजिशन आल्यानं माझं एक सांगणं आहे की या देशामध्ये या देशाची जनता जनतेसोबत जे उमेदवार आहे ते भारतीय जनता पार्टीची एक उमेदवार म्हणून अमरावतीमध्ये आज आम्ही सगळे मोदीजींचे नावाने लोकांकडे जात आहे मोदीजींचा नमस्कार सांगताय मोदीजींचे विकास काम आम्ही सांगताय आणि पूर्ण देशामध्ये कोणताही ऑपोजिशन व्यक्ती त्यांच्या समोर नाही तर मोदीजींची हवा हे होती आहे आणि भविष्यात सुद्धा राहणार आहे देशाची प्रगतीसाठी हे मोदीजी आवश्यक आहे आणि अबकी बार चार सो पार आणि मोदीजी परत एकदा दो दोन हजार चोवीस मध्ये हे आमचे देशाचे प्रधानमंत्री होणार आहे त्याच्याच सोबत आमचे आदरणीय प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेब जे आमचे नेते आहे त्यांच्याबद्दल ना सांगताना अशा पद्धतीने एडिट करून ते विरोधक काही ना काही काम करण्याचं हा पूर्ण प्रयत्न करत आहे मला त्यांना एकच सांगणं आहे की आमचे बावनकुडे साहेब हे आमचे नेते आहे आणि मी जे बोलली होती ते अचलपूर मतदारसंघाचे जे आमदारांनी माझ्यावर रवीजीवर आणि माझे मुलांवर जे बोलले होते मी हे शब्द त्यांच्यासाठी वापरला होता मला असं वाटतंय विरोधकांनी हा सगळी यंत्रणा करण्यापेक्षा लोकांमध्ये जाऊन लोकांचे हिताकरिता आपण बोललो पाहिजे नाही की हा गलिच्छ राजकारण करण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी केला पाहिजे आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते जे उमेदवार आहेत मोदीजींचे नावानी मतं प्रत्येक ठिकाणी जाऊन मागताय की देशाचे विकासाकरिता मोदीजींना मतदान करा देशाचे हिताकरिता मोदीजींना मतदान करा